भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महानत्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव शब्द दिला भगवंताला, उल्लंघन करताच त्रास झाला जीवाला. माझे नाव बाळा निळकंठराव नंदनकर आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा तिसरा अनुभव व्यसनमुक्तीबाबत सादर करीत आहे. आज मला ग्रुपच्या माध्यमातून सर्वांचे अनुभव, चर्चा बैठकमधील विचार, तत्व, शब्द, नियमांचे महत्त्व, ग्रुपचे कार्य व नियम या सर्व गोष्टी स्वतःच्या अंतःकरणात मिळवून जी नवीन चाहूल बनली त्या माध्यमातून आज मी पुन्हा एक नवीन अनुभव सांगण्याचा प्रयत्न करीत आहे. महानत्यागी बाबा जुमदेवजी यांनी दि. 16 फेब्रुवारी 1991 रोजी सेवक संमेलन रामटेकमध्ये सर्वांना मार्गदर्शनाच्या माध्यमातून एक संदेश दिला आहे की इस मार्ग पर जो दैवी शक्ति प्राप्त हुई है वह हमेशा के लिए जागृत है. वह आत्मा को चैतन्यमय बनाती है. इसलिए इस मार्ग पर आने वाले लोगों के कष्ट, दुख एक पल में नष्ट होते हैं. सत्य, मर्यादा, प्रेम से चलना यही इस मार्ग का उद्देश्य है. मी ग्रुपच्या माध्यमातून 31 डिसेंबर 2016ला परमेश्वराजवळ सत्य शब्द ठेवला की मी आजपासून वाईट व्यसन, तंबाखू, खर्रा, गुटखा आणि सिगारेट या सर्व वाईट व्यसनापासून मुक्त होऊन बाबांच्या आदेशाचे पालन करणार. मी भारतीय रेल्वेमध्ये कार्यरत आहे. त्यामुळे मला 7 दिवसासाठी छिंदवाडा इथे ड्युटीकरिता पाठविले. मी 06 फेब्रुवारी 2017 स्वतःचा गाडीने छिंदवाडा इथे पोहोचलो. मी माझ्या सहकारी मित्रांसोबत 09 फेब्रुवारी 2018 छिंदवाडापासून 115 कि.मी. अंतरावर माझ्या गाडीने एक मंदिर बघायला गेलो. त्या मंदिराचे महत्त्व असे होते की तिथे जमिनीच्या आतमधून गरम पाणी बाहेर येत असते. 09 फेब्रुवारी 2018 हा दिवस माझ्या जीवनातला फारच वाईट दिवस होता. कारण मी माझ्या मित्रांसोबत छिंदवाडामधून फिरण्यासाठी बाहेर गेलो. काही अंतरावर गेल्यानंतर सर्व मित्र एका हॉटेलमध्ये चाय नाश्ता करण्यासाठी गेलो आणि मी माझी गाडी एका हॉटेलजवळ उभी केली. गाडी उभी केलेल्यानंतर आम्ही सर्व मित्रांनी तिथे चाय नाश्ता केला आणि त्यानंतर सर्वांनी पान, सिगरेट, खर्रा घेतला. त्यांच्यासोबत मी सुद्धा पानपराग गुटखाचे 5 पाकिट घेतले आणि एक पाकिटचे सेवन केले.
चाय नाश्ता झाल्यानंतर पुन्हा मी स्वतःची गाडी सुरू केली आणि गाडीची चालवत असताना मी पुन्हा एक पानपराग आणि गुटखाच सेवन केले. आम्ही सर्व त्या मंदिरामध्ये 3 वाजता पोहोचलो. माझ्या सर्व मित्रांनी आंघोळ केली आणि तिथे चाय नाश्ता करून झाल्यावर आम्ही सर्वजण 6 वाजता तेथून परत छिंदवाड्याला निघण्यासाठी मी गाडी सुरू केली. गाडी सुरू केल्यानंतर मी पुन्हा पानपराग गुटखाचे सेवन केले. बाबांनी आपल्याला 3 शब्द सत्य, मर्यादा, प्रेम दिले आहे. सेवकावर किती पण दुःख किंवा संकट आले तरी परमेश्वर आपल्या सेवकाला आपल्या जवळ बोलवून प्रेमाची सावली सेवकांना देतो आणि सेवकांच दुःख त्याचवेळी दूर करतो, हे 100% बरोबर आहे. आपला मानवधर्म हा कर्मप्रधान आहे आणि आपल्या कर्मानुसार आपल्याला फळ मिळते. त्यातूनच मला पण माझ्या कर्माचे फळ मिळाले. मी परमेश्वराला शब्द दिला की 31 डिसेंबर 2016 पासून व्यसनमुक्त होणार आणि तसेच मी पालन केले. परंतु मी मित्रांसोबत 09 फेब्रुवारी 2018 स्वतःच्या गाडीने फिरायला गेलो. मित्रांसोबत चाय नाश्ता केला आणि सर्वांसोबत मी सुद्धा पान पराग आणि गुटखा यांचे 5 पाकिट घेतले आणि 2 पाकिटचे सेवन केले. परत छिंदवाडाला येण्यासाठी गाडी सुरू केल्यानंतर पुन्हा एक पानपराग पाकिटचे सेवन केले आणि गाडी सुरू केली. बाबांनी आपल्या सेवकांना दिलेले सत्य, मर्यादा आणि प्रेम यांचं पालन केलं की परमेश्वर कधी पण सेवकावर एकाएकी दुःख येऊ देत नाही. जेव्हा सेवकांकडून परमेश्वरांनी दिलेल्या शब्दाची मर्यादा भंग होते तेव्हाच सेवकांवर दुःख येते. मी गाडी चालवत असताना एक पानपराग गुटखाच सेवन केले आणि माझ्यावर हळूहळू दुःख येऊ लागले. दुःख असे आले की जेव्हा मी तिसऱ्या पानपराग गुटखाच्या पाकिटचे सेवन केले तर काही वेळानंतर मला चक्कर येऊ लागला आणि माझा जीव घाबरत होता. त्यामुळे मला गाडी चालवणे बरोबर जमत नव्हते. तेव्हा मी गाडी रोडच्या बाजूला उभी केली आणि मित्राला म्हटलं तुम्ही गाडी चालवा आणि मी मागे जाऊन बसलो. माझ्या मित्रांने गाडी सुरू केली आणि आणखी हळूहळू मला घाबरटपणा येऊ लागला. तसेच घाम पण येऊ लागला व उलटीसारखे वाटू लागले. मी परमेश्वराला विनंती केली की मी माझ्या कर्माने चुकलो याची मला क्षमा द्या आणि माझे दुःख दूर करा. तसेच माझ्या मुखातून शब्द बाहेर पडले की मित्रा गाडी रोडच्या कडेने उभी कर. माझ्या मित्राने गाडी उभी केली तसेच मी दरवाजा उघडला आणि खाली बसलो व खूप उलटी करू लागलो.
माझी उलटी कमीत कमी 15 ते 20 मिनिटे सुरू राहिली. बघा सेवकांनो, असा प्रसंग माझ्यासोबत घडताच मी परमेश्वराला विनंती केली, मी माझ्या कर्माने चुकलो त्याची मला क्षमा द्यावी, आणि थोड्याच वेळात मी उलटी केली. किती सुंदर आहे आपला कर्मप्रधान मानवधर्म आणि शब्दरूपी कार्य. मी बाबांना दिलेले शब्द सत्य, मर्यादा आणि प्रेम यांच्या विरुद्ध कार्य केले आणि गुटखाच सेवन केले. त्यानंतर बाबांनी मला माझ्या चुकीची शिक्षा दिली. सेवकांकडून जर शब्दाची मर्यादा भंग झाली की परमेश्वर सेवकाला दुःख देतो. परंतु सेवकांनी मी काय चूक केली आहे, त्या चुकीची क्षमा परमेश्वर जवळ जर मागितली तर सेवकांचे दुःख दूर होऊन त्यांना सुख समाधान मिळते. बाबांनी सांगितले आहे की या मार्गात जागृत दैवी शक्ती आहे आणि सर्वांचे दुःख दूर होते. फक्त सेवकांनी सत्य, मर्यादा आणि प्रेमाने चालणे हाच उद्देश समोर ठेवून सत्यकर्म करावे. मला उलटी आल्यानंतर माझ्यासोबत असलेले सर्व मित्र घाबरून गेले, कारण मी कमीत कमी 15 ते 20 मिनिटे उलटी केली. मित्रांना सांगितले मला काहीच होणार नाही. मला माझ्या चुकीची आठवण झालेली आहे आणि परमेश्वराला विनंती केली की मी माझ्या कर्माने चुकलो याची मला क्षमा द्यावी. यानंतर मी कधीच वाईट व्यसन करणार नाही आणि बाबांच्या आदेशाचे पालन करणार. त्यानंतर मला समाधान मिळाले. माझा अनुभव छोटा आहे, पण बाबांच्या शब्दांच्या विरुद्ध कार्य केले किंवा शब्दभंग केला तर आपल्यावर किती दुःख येऊ शकते हे मी माझ्या अनुभवावरून सांगितले आहे. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव श्री बाळा निळकंठरावजी नंदनकर. पत्ता नाईकवाडी, लालगंज रोड, नागपूर. सेवक नंबर जुना 225, नवीन 42969. मार्गदर्शक श्री चुडामनजी मोहाडीकर, गट न. 6, नागपूर. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.